भारतीय इतिहासात स्त्रियांचे योगदान सर्व क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण राहिले आहे. राणी लक्ष्मीबाई आणि सरोजिनी नायडूंसारख्या स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी लढा दिला, तर इंदिरा गांधी आणि प्रतिभाताई पाटील यांनी राजकारणात उच्च पदे भूषवली. savitribaifule, कल्पना चावला आणि आनंदीबाई जोशी यांनी शिक्षण, विज्ञान आणि अंतराळ क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाने ठसा उमटवला. प्राचीन काळापासून स्त्रिया राजकीयदृष्ट्या सक्रिय होत्या आणि आधुनिक काळात त्यांनी समानतेसाठी संघर्षही केला. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आणि नंतरच्या परराष्ट्र धोरणात अनेक दिग्गज नेत्यांचे योगदान आहे. त्या दिग्गजांमध्ये पंडित नेहरूंच्या बहिणी, स्वातंत्र्य सैनिक, सामाजिक कार्यकर्त्या आणि जगभरात भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या विजयालक्ष्मी पंडित यांचे नाव विशेष महत्त्वाचे ठरते. भारताची पहिली महिला मुत्सद्दी म्हणून त्यांनी केवळ भारतीय महिलांसाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे. विजयालक्ष्मी पंडित यांचा जन्म अठरा ऑगस्ट एकोणीसशेमध्ये इलाहाबाद म्हणजेच उत्तर प्रदेशातील आत्ताचा प्रयागराज येथे झाला. त्या मोतीलाल नेहरू यांच्या कन्या आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या बहीण. घरातील वातावरणामुळे त्यांना राजकारण, समाजकारण आणि स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणा लहानपणापासूनच मिळाली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कार्यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. ब्रिटिश सरकारविरुद्ध आंदोलन केल्यामुळे त्यांना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला. महिलांना राजकारणात आणि समाजकारणात सक्रियपणे सहभागी होण्याची प्रेरणा त्यांनी दिली. भारत स्वतंत्र झाल्यानंतर विजयालक्ष्मी पंडित यांची मुत्सद्दी म्हणून कारकीर्द सुरू झाली. एकोणीसशे शेहेचाळीस साली त्या संयुक्त राष्ट्राच्या महासभेतील भारतीय प्रतिनिधी मंडळात सहभागी झाल्या. भारताच्या स्वातंत्र्यानंतर त्यांची सोव्हिएत संघ, अमेरिका, स्पेन, मेक्सिको, आयर्लंड इत्यादी देशांमध्ये भारतीय राजदूत म्हणून नियुक्ती झाली. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षा म्हणून निवडल्या जाणाऱ्या जगातील पहिल्या महिला ठरल्या. हा भारतासाठी आणि महिलांसाठी अभिमानाचा क्षण होता. त्यांनी भारताच्या परराष्ट्र धोरणाची जागतिक स्तरावर ठाम मांडणी केली आणि नवस्वतंत्र देशांच्या समस्यांकडे जगाचे लक्ष वेधले. मुत्सद्देगिरीबरोबरच त्यांनी महिलांच्या शिक्षण, अधिकार आणि सामाजिक प्रगतीसाठी कार्य केले. भारतीय संस्कृती व लोकशाही मूल्यांचा प्रसार करण्यासाठीही त्या जगभर फिरल्या. आपल्या अनुभवांवर आधारित त्यांनी आत्मचरित्र लिहिले. The scope of happiness, a personal memoir या ग्रंथातून त्यांच्या आयुष्याचा आणि संघर्षाचा पट उलगडतो. विजयालक्ष्मी पंडित यांनी आयुष्यभर समाजकारण, मुत्सद्देगिरी आणि स्त्री सक्षमीकरणासाठी काम केले. त्यांचे निधन एक डिसेंबर एकोणीसशे नव्वद रोजी झाले. आजही त्यांचा वारसा भारतीय मुत्सद्देगिरीच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदलेला आहे. त्यांनी सिद्ध केले की स्त्रिया केवळ कुटुंबापुरती मर्यादित नसून जागतिक राजकारणातही नेतृत्व करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच SanvadMediaOnline या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.